विंचूर येथे दुसाणे परिवारातर्फे त्यांच्या मातोश्रींच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त सात दिवसीय श्रीरामकथेचं आयोजन करण्यात आलं आहे. हा सोहळा विंचूर येथील निसर्ग मंगल कार्यालयात सुरू झाला असून भाविक भक्तांची उपस्थिती लक्षणीय होती. महाराष्ट्राचे अमृतवक्ता म्हणून ओळखले जाणारे विद्वान हरिभक्त परायण माननीय श्री विवेकजी घळसासी, नागपूर यांच्या रसाळवाणीतील श्रीरामकथेचा प्रारंभ भाविकांनी श्रवण केला. यावेळी त्यांनी श्रीराम, श्रीकृष्ण तसेच शिवकथा यांचा पुराणातील संदर्भ देत शेकडो वर्षांपूर्वी घडलेल्या या दिव्य कथांचा आजही संस्कार व आध्यात्मिक जीवनात कसा उपयोग होतो या विषयावर मौलिक विचार मांडलेत. हा श्रीरामकथा सोहळा मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट ते रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान दररोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत आयोजित केला आहे. तसेच सोमवार एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ ते साडेबारा या वेळेत विशेष कार्यक्रम होणार असून त्यानंतर दुपारी साडेबारा ते तीन या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे.